नागपुरातील पारडी शिवारामध्ये बिबट्या शिरलाय. बिबट्याच्या हल्ल्यात 7 जण जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. एकाची प्रकृती चिंताजनक आहे. 2 दिवसांपूर्वी कापसी भागामध्ये हा बिबट्या दिसलेला होता आणि त्यामुळे पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात आहे. बघ्यांची प्रचंड गर्दी जमली आहे. बिबट्या शिरलेल्या भागात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण बघायला मिळत आहे. हे दृश्य आपण बघू शकतोय. रेस्क्यू टीम पोहोचलेला आहेत, वन विभागाची टीम पोहोचलेली आहेत आणि या बिबट्याला शोधण्याचं काम सुरू असल्याची माहिती मिळते. आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
नक्कीच, कारण जवळपास आता रेस्क्यू टीम इथे पोहोचलेली आहे आणि आपण दृश्याच्या माध्यमातून जे पाहू शकतो आहे की जे तज्ज्ञ जे आहेत यातील ते गन घेऊन पोहोचलेले आहेत आणि गनचा जो नेम आहे तो तिथे असल्याचा बिबट जो आहे त्याच्यावर लावण्याचा जो आहे तो आता प्रयत्न आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो. हे वरचा माळा आहे, पहिला माळा आहे. या पहिल्या माळ्यावर जे आहे ते वर्मा यांचं हे घर आहे आणि घराच्या वरच्या माळ्यावर हा बिबट आहे आणि ह्या बिबट्याचा शोध घेतलेला आहे. आपण पाहू शकतो की जे शील्ड आहेत ते शील्ड घेऊन देखील वन विभागाचे कर्मचारी जे आहेत ते बाजूच्या इमारतीच्या छतावर पोहोचलेले आहेत आणि त्या माध्यमातून जे आहे ते जो बिबट आहे जो आतमध्ये बाथरूम आणि टॉयलेट आहे तिथे लपलेला आहे. त्या बाथरूममध्ये लपलेल्या बिबट्यावर आता नेम धरून ट्रँक्युलाइज करण्याचा प्रयत्न वन विभागाचे जे तज्ज्ञ आहेत ते करून राहिलेले आहेत आणि नेमका बिबट्या आतमध्ये लपून बसलेला आहे. परिसरामध्ये प्रचंड गर्दी आहे. गर्दीला पोलिसांनी हटवलं देखील आहे, थोडंसं दूर नेलेलं आहे. मात्र बिबट जो आहे तो काही आता जे गनधारी आहेत किंवा जे बंदूकधारी आहेत जे ट्रँक्युलाइज करणार आहेत म्हणजे बेशुद्ध करून बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन ज्याप्रमाणे राबवण्यात येतं, आपण पाहू शकतो की दृश्याच्या माध्यमातून की कशा प्रकारे जे वन विभागाचे आणि TTC म्हणजे ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरचे जे तज्ज्ञ आहेत ते बिबट्यावर निशाणा लावत आहेत आणि बिबट्याला ट्रँक्युलाइज करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येत आहे. बिबट्याला बाहेर पडता येऊ नये म्हणून या घरावर अगोदरच जाळी देखील लावण्यात आलेली आहे. रेस्क्यूची टीम पूर्णपणे पोहोचलेली आहे. जवळपास 5-5:15 वाजता हा बिबट्याने या परिसरामध्ये सर्वप्रथम दिसलेला होता. या घर एक शॉट झाडलेला आहे, एक शॉट झाडलेला आहे. बिबट जो आहे त्याच्यावर एक शॉट झाडण्यात आलेला आपण पाहू शकतो. तिथे बिबट्याची हालचाल आहे, जो आवाज आहे तो देखील ऐकण्यात येऊन राहिलेला आहे आणि एक शॉट बिबट्याला मारल्यानंतर जे आहे ते जे कर्मचारी आहेत, जे तज्ज्ञ आहेत ट्रँक्युलायझेशन करणारे म्हणजे बेशुद्ध करणारे, ते देखील आपला बचाव करताना दिसून येऊन राहिलेला आहे. कशा प्रकारे ते आता दुसरा डार्ट आणण्यात येऊन राहिलेला आहे. दुसरा हा डार्ट आणण्यात आलेला आहे म्हणजे ट्रँक्युलाइज करण्यात येतात गनच्या माध्यमातून, ज्यामध्ये बेशुद्धीचं औषध असतं. हे बेशुद्धीचं औषध जे आहे ते या बंदुकी टाकण्यात येतं आणि त्यानंतर जो आहे तो दुसरा शॉट जाळण्यात येणार आहे. पहिला शॉट मारण्यात आलेला आहे, तो आता लागला की नाही लागला हे आता त्याची म्हणजे पडताळणी करणे शक्य नाही आहे. मात्र पहिला लागला नसेल त्यामुळेच जो आहे तो आता पुन्हा दुसरा डार्ट आणण्यात आलेला आहे आणि तो दुसरा डार्ट देखील आता या बंदुकीमध्ये टाकण्यात आलेला आहे. जे शूटर आहेत, जे बेशुद्ध करणारे तज्ज्ञ आहेत, ते आता हा दुसरा डार्ट जो आहे तो बंदुकीत टाकण्यात आलेला आहे आणि त्यानंतर जे आहे ते पुन्हा बिबट्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या माध्यमातून जे दिसून येऊन राहिलेलं आहे की बिबट्याला पकडण्याचा पूर्ण प्रयत्न या माध्यमातून करण्यात येणार आहे. आता पुन्हा ते उठलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की बिबट नेमका कुठे आहे, त्याची काय अवस्था आहे, याची पडताळणी करण्यात येत आहे, त्याची तपासणी करण्यात येत आहे. वन विभागाचे कर्मचारी जे आहेत ते दुसऱ्या गच्चीवर आहेत. अगदी एकामेकाला कॉमन वॉल असलेल्या या इमारती आहेत, गच्ची आहेत, पलीकडे असलेल्या घरं आहेत. वर्मा आणि निषाद कुटुंबियांचं हे घर आहे. निषाद कुटुंबियामधील एक जण जखमी झालेला आहे, कुंभकर्ण निषाद असं त्यांचं नाव आहे. त्यांना नजीकच्या रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेले आहे. 5 ते 6 लोक जखमी झालेले आहेत बिबट्याच्या या हल्ल्यामध्ये आणि बिबट्याचं जे आहे ते आता रेस्क्यू ऑपरेशन इथे सुरू आहे. पहिला डार्ट टाकण्यात आलेला आहे, बिबट्यावर झाडण्यात आलेला आहे, मात्र तो बेशुद्ध झाला की नाही झाला हे अजून माहिती नाही. आता दुसरा पुन्हा एक डार्ट किंवा दुसरा पुन्हा एकदा प्रयत्न वन विभागाचे जे आहेत ते कर्मचारी या माध्यमातून करताना दिसून येऊन राहिलेला आहे. वन विभागाचे हे तज्ज्ञ कर्मचारी आहेत, यांचं ऑपरेशन जे असतं ते नेहमी रेस्क्यू ऑपरेशन असतं. कधी बाघ असेल की बिबट असेल, अस्वल असेल किंवा कुठलेही वन्यजीव जे प्राणी असतात त्यांच्या रेस्क्यूचं जे ऑपरेशन असतं ते या TTC सेंटरचे जे तज्ज्ञ वन कर्मचारी आहेत आणि अधिकारी आहेत ते राबवतात. वन विभागाची टीम सकाळी पोहोचलेली होती आणि त्यानंतर जे आहे ते पूर्णपणे आता या बिबट्याला रेस्क्यू करण्याचं ऑपरेशन सुरू आहे. कुठलीही इजा होता कामा नये बिबट्याला, कारण मोठी जेव्हा गर्दी असते तेव्हा वन्य प्राणी जे असतात ते मोठ्या शॉकमध्ये येतात आणि शॉकमध्ये जाऊन त्यांचा अनेकदा मृत्यू झाल्याची देखील प्रकरणे आपल्याला माहिती आहेत. या परिसरामधील प्रत्येक जी गच्ची आहे, प्रत्येक जे छत आहे, त्या प्रत्येक छतावर जे आहे ते लोकांची गर्दी आहे, उत्सुकता आहे. अतिशय दाटीवाटीचा हा परिसर आहे. इथून भांडेवाडी हा डम्पिंग यार्ड देखील आहे. गेल्या वेळी जो बिबट गेल्या महिन्यात जो आलेला होता बिबट, तो देखील अतिशय दाटीवाटीच्या परिसरामध्ये पोहोचलेला होता आणि त्याचं देखील रेस्क्यू ऑपरेशन केलेलं होतं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी. आता पुन्हा एकदा बिबट हा इथे पोहोचलेला आहे आणि त्याचं रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते इथे सुरू आहे. पहिला डार्ट जो आहे तो मारण्यात आलेला होता, मात्र कदाचित तो हुकला असेल आणि त्यामुळे जो आहे तो आता पुन्हा एकदा डार्ट मारण्याचा दुसरा प्रयत्न वन विभागातर्फे करण्यात येईल किंवा जो पहिला लागला असेल तर एक निश्चित थोडासा कालावधी द्यावा लागतो, कारण बेशुद्धीचं इंजेक्शन दिल्यानंतर ज्याप्रमाणे त्याचा परिणाम व्हायला काही वेळ लागतो, काही कालावधी लागतो, त्याचप्रमाणे हा कालावधी लागेल. त्यानंतर तो नेमका बिबट बेशुद्ध झाला की नाही याची पडताळणी करण्यात येईल, त्याची तपासणी आणि त्याची निश्चितता करण्यात येईल आणि त्यानंतरच जे आहे त्याचं रेस्क्यू ऑपरेशन इथून करण्यात येईल. आणि इथून जेव्हा तो त्याला पकडण्यात येईल तेव्हा हे रेस्क्यू ऑपरेशन जे आहे त्यानंतर याला नागपूरच्या सेमिनरी हिल्स येथील ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर हे जे वन्य प्राण्यांचं रुग्णालय आहे तेथे नेण्यात येईल आणि तेथून त्याची योग्य तपासणी करून जर त्याला कुठली इजा झाली नसेल तर नंतर त्याला पुन्हा जंगलात सोडण्यात येईल किंवा वनविभाग जो काही निर्णय घेतो या पकडलेल्या रेस्क्यू केलेल्या वन्य प्राण्यांविषयी त्यानुसार नियमानुसार त्याचं पुढील जे आहे त्याला सोडण्यात येईल. मात्र हा जो बिबट आहे हा 3 ते 4 वर्षाचा असल्याची प्राथमिक माहिती मिळते. वन विभागाने याची माहिती दिलेली आहे आणि ड्रोनच्या साहाय्याने देखील याची नेमकी ठिकाण जे आहे ते सुरुवातीला शोधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. तो हा वरच्या पांढरी जी इमारत आहे तिथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर तो मात्र तिथे सध्या जो आहे तो लपून बसलेला आहे. मात्र लपून बसण्यापूर्वी त्याने 5 ते 6 लोकांवर हल्ला केला. 5 ते 6 लोक जे आहेत ते या हल्ल्यात जखमी देखील झाले आणि त्यानंतर जे आहे ते वन विभागाची चमू पोहोचलेली आहे. पुन्हा आपण पाहू शकतो की वन विभागाचे जे कर्मचारी आहेत ते पुन्हा एकदा डार्ट तयार करत आहेत आणि या डार्टच्या माध्यमातून पुन्हा त्याचं रेस्क्यू ऑपरेशन पुढील जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते करण्यात येईल. जी
जितेंद्र, आपण बघू शकतोय बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 7 जण जखमी झालेले आहेत. सकाळी आपण बघितलं तर यामध्ये जखमी झालेल्यांची संख्या 2 होती, जी आता वाढताना बघायला मिळते. आतापर्यंत बिबट्यानं नेमकं किती जणांना जखमी केलंय?
नक्कीच हा बिबट जो आलेला होता हा सुरुवातीला ही जी आपल्याला घर दिसते त्याच्या पाठीमागे असलेली जी बोळ आहे किंवा जी गल्ली आहे तिथे होता. तिथे त्याने दोघांवर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती होती. त्यानंतर तो इकडे गल्लीच्या रस्त्याच्या साहाय्याने समोर आला, रस्त्यावर समोर पायी पायी चालत आला आणि जे निषाद यांचं घर होतं त्यांच्यावर त्याने बिबट्याने हल्ला केला. तर याही गल्लीमध्ये जवळपास 2 ते 3 लोकांवर त्याने हल्ला केला आणि त्यानंतर तो पायऱ्यांच्या माध्यमातून वर जाऊन बसला. या हल्ल्यामध्ये जे आहे ते आतापर्यंत 5 ते 6 लोक जखमी झालेले आहेत. त्यापैकी एकाला ICU मध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि नजीकच असलेलं एक खाजगी रुग्णालय आहे, भवानी रुग्णालय आहे, त्यामध्ये या रुग्णांना जे आहे किंवा जे हल्ला झालेले जखमी लोक आहेत त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर तिथे उपचार सुरू आहे. हा जो परिसर आहे हा श्रमिक वर्गाचा परिसर आहे. खास करून या परिसरामध्ये जे नागरिक आहेत ते उत्तर भारतीय म्हणता येतील किंवा मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यातील येथून जो राहिलेला मजूर वर्ग आहे तो प्रामुख्याने इथे हिंदी भाषिक मजूर वर्ग राहतो. मोठ्या प्रमाणात अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे आणि छोटी छोटी घरं आहेत, छोट्या छोट्या इमारती आहेत. अलीकडच्या काळात डेव्हलप झालेला हा एरिया आहे आणि काही दिवसापूर्वी बिबट जो आलेला होता तो बिबट या कापसी परिसरामध्ये दिसलेला होता.
वन विभागाचे काही कर्मचारी जे आहेत ते इथे पोहोचलेले आहेत आणि ते देखील इथून पूर्ण तपासणी करून, चौकशी करून जे आहे ते इथे जे आहे ते बिबट्याचं रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही दिवसांपूर्वी जो बिबट्या दिसला होता, म्हणजे जवळपास 2 दिवसांपूर्वी बिबट्याचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला होता. तोच बिबट हा असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, मात्र तोच बिबट आहे का हे अजून पक्क झालेलं नाही आहे. एक डाट जो आहे तो वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याला दिलेला आहे आणि त्यानंतर जे आहे आता दोर देखील बिबट्याला पकडण्यासाठी जो आहे तो दोर आणि इतर जे साहित्य असतं ते देखील घेऊन इथे वन विभागाचे कर्मचारी पोहोचलेले आहेत. अतिशय जवळ आहे, म्हणजे जवळपास 20 फुटावर बिबट आहे. वन विभागाचे कर्मचारी जेथून त्याच्यावर नेम साधलेला होता बंदुकीच्या माध्यमातून, ते अतिशय जवळ जाऊन त्याच्यावर नेम साधण्यात आलेला होता. 20 फुटावर हा बिबट आहे आणि हा लपून बसलेला आहे, बाहेर अजूनपर्यंत आलेला नाही आहे. काही जे वन विभागाचे कर्मचारी आहेत ते जे आहेत ते इथे खाली देखील पोहोचलेले आहेत. ते जे आहेत आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील जे आहेत ते इकडे पळून जाऊ नये म्हणून किंवा ज्या काही दोरी लावलेली आहे किंवा जाळी लावलेली आहे बिबट्याला तिथून पळून जाता येऊ नये. जर तो इथून पळून गेला तर तो अतिशय घातक असू शकते, कारण मोठ्या प्रमाणात इथे लोकांची जी आहे ती गर्दी झालेली आहे आणि गर्दीतून जर बिबट्या बाहेर पळाला तर तो अनेकांवर हल्लाही करू शकतो. त्याचबरोबर जी गर्दी आहे त्या गर्दीमुळे मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे असे अनेक धोके आहेत. त्या धोक्यांच्या पार्श्वभूमीवर जी काही पूर्वतयारी करावी लागते ती पोलीस आणि वन विभाग करतानाच दिसून येऊन राहिलेला आहे. जे आपण पाहू शकतो इमारतीवर जे बाथरूम आहे वरच्या माळ्यावर त्याला दरवाजा नाही आहे, म्हणजे दार नाही आहे आणि त्यामुळे जो आहे बिबट तो तिथे ओपन स्पेसमध्ये बसलेला आहे आणि अगोदर त्याच्या म्हणजे पकडण्यासाठी दाराची व्यवस्था जी आहे, दरवाजाची व्यवस्था करण्यात यावी. त्यासाठी जे आहे ते इथे खाली असलेलं जे कंपाऊंडमधून वापर करण्यात येणारे जे दरवाजे होते ते कदाचित आता दरवाजे जे आहेत ते वन विभागाचे कर्मचारी घेऊन जाणार आहेत, कारण बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तो कारण ओपन स्पेसमध्ये आहे, वर असलेलं जे बाथरूम आहे त्याला दरवाजा नाही आहे आणि तो दरवाजा नसल्याने अगोदर त्याला पकडण्यासाठी चहूबाजूनी बंदोबस्त करणे, योग्य बंदोबस्त करणे याची प्राथमिकता आहे. डाट मारलेला आहे, गोंधळ करू नये असंही वन विभागाचे कर्मचारी अनेक लोकांना सांगून राहिलेले आहेत. शांतता राखावी, कारण गोंधळामुळे जो आहे तो बिबट आणखी घातक होऊ शकतो आणि ते तसं होऊ नये, त्याचा परिणाम बिबट्यावरही होऊ नये किंवा तो गोंधळून जाऊन अनेक काही हल्ला करू नये, यासाठी जे आहे ते वन विभागाचे कर्मचारी याची तयारी करून राहिलेले आहेत. आणि दरवाजा जो आहे बाथरूमचा दरवाजा जो आपल्याला फिक्स करता येईल किंवा तो पडून जाऊ नये म्हणून त्यासाठी जे आहे ते खाली असलेले काही जुने दरवाजे आहेत किंवा लाकडी जे लाकडी असलेले दरवाजे आहेत ते आता इथून काढलेले आहेत वन विभागाने आणि ते आता वर नेत आहेत. आणि त्यानंतर जो बाथरूममध्ये असल्याचा बिबट्याचा संशय आहे किंवा बिबट्या आहेच तिथे, संशय नाही म्हणता येईल, तो बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाची जी चमू आहे ती पूर्णपणे आता तयार झालेली आहे. एक डार्ट मारलेला आहे आणि माझ्या मते तो बिबट्याला लागलेला आहे. त्यानंतर जे आहे ते आता बिबट्याची शहानिशा करण्यात येईल, तो खरंच बेशुद्ध झाला की नाही झाला. बेशुद्ध होण्यासाठी देखील काही कालावधी लागतो, कारण डार्ट मारल्याबरोबर, ट्रँक्युलाइज केल्याबरोबरच बिबट जो आहे तो बेशुद्ध होत नाही किंवा कुठलाही वन्य प्राणी, त्यामुळे थोडा कालावधी द्यावा लागतो. त्यानंतर जो पुढचा टप्पा आहे तो हा नेमका बेशुद्ध झाला की नाही झाला हे बघावं लागेल. बेशुद्ध झाला असेल तरच मग वन कर्मचारी त्याच्या जवळ जाऊ शकतात. महत्त्वाचं म्हणजे तो जवळपास 20 फुटाच्या अंतरावर, वन कर्मचारी आणि बिबट यांच्या जवळपास 20 फुटांचं अंतर आहे. आजूबाजूच्या गच्चीवर हे बिबट आणि वन विभागाची रेस्क्यू टीम आहे आणि दोघांच्या मध्ये केवळ एक 4 फुटाच्या भिंतीचं जे आहे तेवढंच एक अंतर आपल्याला सांगता येईल. जी.
नक्कीच नक्कीच जितेंद्र, खरं तर वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न आता बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आपण बघू शकतो. हे दृश्य आपण बघतोय, महाराष्ट्रामध्ये बिबट्याची दहशत बघायला मिळते. खरं तर नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यामध्ये सर्वाधिक जास्त बिबटे हे महाराष्ट्रभर दिसून आलेले आहेत. त्यामध्ये nagpur म्हणा, कोल्हापूर म्हणा, मुंबईमध्ये सुद्धा, मुंबईच्या गोरेगावमध्ये सुद्धा बिबट्या आढळून आलेला आहे. त्यामुळे बिबट्यांची संख्या ही सातत्यानं वाढताना बघायला मिळते. आता मानवी वस्तीमध्ये सुद्धा बिबटे निदर्शनास आलेले आहेत. त्यामुळे त्याचे हल्ले सुद्धा वाढू लागल्याचं आपण बघू शकतो. आंबेगावमध्ये 3 डिसेंबरला हा बिबट्या दिसलेला होता. ही दृश्य आपण बघतोय. 2 दिवसांपूर्वी कापसी भागामध्ये हा बिबट्या दिसलेला होता आणि तोच आता बिबट्या हा nagpurमध्ये असलेला बिबट्या असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे आता त्याला पकडण्यात वन विभागाला नेमकं कधी यश येतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. रेस्क्यू टीम पोहोचलेली आहे, शर्थीचे प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. nagpurमधून थेट लाईव्ह दृश्य आपण बघतोय. बिबट्याला जेरबंद करण्याचा हा थरार आपण बघू शकतोय. आतापर्यंत या बिबट्यानं 5 ते 6 जणांना जखमी केल्याची माहिती आहे. यामधल्या एकाची प्रकृती ही चिंताजनक सुद्धा आहे. त्या सगळ्यांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. सध्या हा जो बिबट्या आहे तो या बाथरूममध्ये लपल्याचं समजतंय. ही गच्ची आहे, त्यामध्ये हे जे ओपन बाथरूम आहे त्याचे दरवाजे नाही आहेत, त्या बाथरूममध्ये हा बिबट्या लपलेला आहे आणि त्याला पकडण्यात आता वन विभागाला नेमकं कधी यश येतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि ही जी गच्ची आहे त्याच्या खाली सुद्धा जे इतर जे वन विभागाचे कर्मचारी आहेत, पोलीस आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी आहेत, जेणेकरून बिबट्या खालून पळून जाता नाही. आणि वरती आपण बघू शकतोय काही कर्मचारी आहेत वन विभागाचे, त्यांच्याकडून या बिबट्या बाहेर येताच त्याला लक्ष केलं जाईल आणि त्यांना पकडण्यात नेमकं कधी यश येतं हे बघणं महत्त्वाचं असेल. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय nagpurमधून. nagpurमध्ये बिबट्यांचा संचार बघायला मिळतोय. 2च दिवसांपूर्वी कापसी या भागामध्ये बिबट्याचा हा वावर बघायला मिळालेला होता. त्याची पहिली दृश्य आपण बघू शकतो. तो फोटो कैद झालेला आहे मोबाईलमध्ये आणि तोच हा बिबट्या असल्याचा सुद्धा संशय व्यक्त केला जातोय आणि त्याच्या अनुषंगानं रेस्क्यू टीमकडून त्याला पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. रेस्क्यू ऑपरेशनचा थरार आपण बघू शकतोय. ही दोन दृश्य बघतोय नागपूरमधून, ही दोन महत्त्वाची दृश्य नागपूरमधल्या खरं तर कापसी भागामध्ये हा बिबट्या दिसलेला होता. 2 दिवसांपूर्वी हा फोटो आपल्या समोर आलेला होता आणि आता नागपूरच्या पारडी भागामध्ये बिबट्या सकाळपासूनच धुमशान घालतोय. जवळपास 5 ते 6 जणांना या बिबट्यानं जखमी केलेला आहे. आपण बघू शकतोय ज्या गच्चीवर हा बिबट्या लपलेला आहे त्यामध्ये आता एक जे कर्मचारी आहेत वन विभागाचे त्यांनी उडी घेतलेली आहे आणि तिथून हा बिबट्या नेमका कुठे आहे याला शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. ही लाईव्ह दृश्य आपण बघू शकतो नागपूरमधून. पुन्हा एकदा मी जितेंद्र यांच्याकडे जाते. जितेंद्र, काय अपडेट्स सध्याच्या?
जसं आपल्याला माहिती आहे की आपण थोड्या वेळापूर्वी जे वन विभागाचे रेस्क्यू टीम पोहोचलेली होती त्यांनी बंदुकीच्या माध्यमातून बिबट्यावर डार्ट मारलेला होता, म्हणजे ट्रँक्युलाइज करण्याचा, म्हणजेच बेशुद्ध करण्यासाठी बंदुकीतून त्याच्यावर डार्ट मारलेला होता. तो अचूक लागल्याचं आता माहिती समोर आलेली आहे. आणि ह्या बिबट्याला जे डार्ट अचूक लागलेला आहे त्यानंतर जे आहे ते आता त्याला पकडण्याची जी म्हणजे रेस्क्यू करण्याची जी पुढची प्रोसेस आहे, पुढचा जो टप्पा आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. नुकतंच जे आहे ते एक वन विभागाचा कर्मचारी म्हणजे रेस्क्यू टीमचा जो कर्मचारी आहे तो पलीकडे ज्या ठिकाणी बिबट आहे त्या ठिकाणी गच्चीवर उडी मारून गेलेला आहे आणि तो बिबट नेमका बेशुद्ध झाला की नाही अगोदर याची शहानिशा करण्यात येणार आहे. पायाला लागल्याचं म्हणजे बिबट्याच्या मांडीला हा लागल्याचं जे आहे डार्ट लागल्याची माहिती जी आहे ती वन विभागाच्या जे रेस्क्यू टीमचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या जे वार्तालाप होऊन राहिलेला आहे त्या माध्यमातून आपल्या किंवा संभाषण होत आहे त्या माध्यमातून आपण ते जाणण्याचा प्रयत्न करतो आहे की नेमकं जे आहे ते बिबट्याला मांडीला जो डार्ट लागलेला आहे मात्र थोडा कालावधी द्यावा लागेल आणि जे आहेत ते कसं करायचं नेमकं आता त्याचा रेस्क्यू, कारण बिबट्याला जेव्हा डार्ट मारला तेव्हा तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. आता जो आहे तो
नक्कीच नक्कीच. खरं तर जितेंद्र आपण बघू शकतोय रेस्क्यू टीम शर्थीचे प्रयत्न करते.
ओपन बाथरूम.
कधी नेमकं या बिबट्याला पकडण्यात यश येतं हे बघणं महत्त्वाचं.